ऐसा वाळीच्या पुरुषार्था विचारुनिया श्री रघुनाथा, विक्रमे करवेल घाता तरी त्या कार्यार्था अंगीकारी.
झाली का? ए रामा, एवढा वाली बलवान आहे ज्याने की राजा रावणाला बंदीशाळेत टाकलं होतं, सोडून दिलं. राम म्हणला, तुला वाटतंय काय वाली लय बलवान आहे, बलवान आहे? मी सुद्धा सूर्यवंशाच्या कुळात जन्माला आलेलो आहे. मी जे बोले तैसा, अरे मी एक वचनी आहे, मिथ्या मिथ्या बोलणार नाही. तुझं काम केल्याशिवाय आधी लगीन का माझं काम माझं नाही, आधी काम तुझं, मित्राचं काम आणि नंतर माझं.
वाली सुग्रीवा मी समबळी, कश्यप माया वाली जवळी, तेने त्यास ख्याती आगळी, युद्ध काळी मज जिंके.
जवळी रामानं विचारलं, सुग्रीवा तुमचा बाप बी तीच आहे, माये बी तीच आहे. बघा, वाली सुग्रीवाचा जो बाप आहे तीच माये, तीच माये तोच बाप आहे. ती कथा कशी झाली आता मला त्याला जायला टाइम नाही. मग वाली जवळ एवढं बळ आहे, तुझ्या जवळ का नाही? सुग्रीवानं सांगितलं, देवा त्याला एक वरदानाची माळ मिळाली आहे. माणसाच्या माग जर आशीर्वादाचं कवच असलं, बघा एवढं ध्यानात ठेवा, मी आद्या पळविणार आहे. माणसाच्या माग जर एखाद्या साधूचं, संताचं आशीर्वादाचं कवच असलं तर त्या माणसाला कोणी सुद्धा काही करू शकत नाही. एवढी आशीर्वादाच्या कवचाची ताकद आहे. पण ओरिजिनल साधूचा आशीर्वाद असावा लागतो, तसा वालीला वरदाची माळ आहे.
कश्यप माया वरद देखा, युद्धी जो जो सन्मुखा, तो अवश्य होईल विमुखा, आपण विजयी निज वरदे.
वा त्या माळीकडे बघितलं, माळ गळ्यात असली की कोणी केवढा प्रतिस्पर्धी असला तरी विमुख होतो, त्याचं बळ क्षीण होतं, त्याचं काही त्याच्या पुढे चालत नाही. नाही बापू, खरंच आशीर्वादाची तशी ताकद असती बघा. काही प्रमाण आहे बघा माझ्या ध्यानात आहे ना. देव होता पाठीमोरा, नसते विघ्न येती आणि घरा, देव राखे तया मारील कोण, नमोळे काटा हिंडता वन. तसं त्याला देवाची राखण, साधूचा आशीर्वाद होता, त्याच्या पुढं सगळ्याचे बळ शून्य.
श्रीराम स्वय विचारी देखा, वाईस होऊ नये सन्मुखा, आपण राहो निविमुखा, वाळी अवश्य वधावा.
रामानं विचार केला. रामानं बघा, साधूच्या वचनामध्ये एवढी ताकद आहे, देवाला सुद्धा वालीच्या पुढे येता आलं नाही. देवाला सुद्धा वालीच्या पुढे उभं राहून वालीला मारता आलं नाही. देवाने विचार केला, आपल्याला सुद्धा साधूच्या वचनाचा अपमान करता येणार नाही, मारतो. सुग्रीव म्हणला कसं? पाठीमागून मारतो. अपशब्द अख्ख्या आयुष्याचं माझी खराबी होती. ए नैवेद्य दाखवून घ्या, नैवेद्य लवकर दाखवून घ्या, त्या संपला. चला,
कश्यापाचिया वरदार्था अवतारान करवे अन्यथा, वाळी सवधावे विमुखता, मित्र कार्यार्था साधावे.
कसं असतंय, देव जोडी तरी करावा अधर्म. चांगलं काम होत असलं तर चुकीचा पाऊल टाकला तरी चांगलं काम करावा. एखाद्याचं भलं होत असेल तर खोटं बोलावा. देव म्हणला वालीच जर नाश नाही केला तर सुग्रीवाला बायको मिळत नाही. मग मला कलंक लागला, रामाला कलंक लागला आयुष्यामध्ये पहिला, आणि याची परतफेड कृष्ण.